श्रवण कीर्ती पाऊले चित्ती समान. निळोबाराय सांगतात की नाम वाचे म्हणजे नाम वाचेने बोलायचंय. श्रवण कीर्ती, नाम जे आहे हे श्रवण करायचंय आणि त्याची कीर्ती श्रवण करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही अंतरंगाने सांगितली आणि बहिरंगाने सुद्धा सांगितली. पाहुले चित्ती समान, माझ्या पांडुरंगाचे जे चरण आहे ती चरण आपल्या चित्तामध्ये समान रूपाने धारण करा असं निळोबाराय सांगतात. प्रथम चरणाचा साधा सोपा आणि सरळ असा हा भावार्थ. आता लक्षात घ्या की प्रथम जे नाम बोलले की नाम वाचे, मुखाने नाम घ्यायचंय. मग त्याच्या तीन पद्धती सांगितल्या. ती अशा आहेत की पहिली पद्धत किंवा पहिली गोष्ट नामाबद्दल सांगितली की नामाला काळ वेळाचे बंधन नाही. बरोबर की नाही? इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. नामाला काळ वेळाचे बंधन नाही. मला सांगा, नाम जर घ्यायचं असेल तर त्याला कुठली काळ वेळ आहे का हो? ज्ञानोबाराय म्हणतात काळ वेळ नाम उच्चारिता नाही.
उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरती.
माऊली सांगतात की काळ वेळ नाम, त्याला काय काळ वेळ आहे का? आपल्याला जर नाम घ्यायचं असेल तर एखादी वेळ त्याला स्थित आहे का? नाही. आपण कधीही घेऊ शकतो. उठता बैसता खाता पिता झोपता कधीही आपण परमेश्वराचं चिंतन करू शकतो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की परमेश्वराचं नाम घेण्याकरता याती कुळाचं बंधन नाही. लक्षात घ्या, याती कुळाचं म्हणजे काय? तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं म्हटलं, या रे या रे ला.
लहान थोर याती भलते नारी नर, करावा विचार, नलके चिंता कोणा या रे.
तुकोबाराय सांगतात की या रे या रे लहान थोर याते भलती नारी नर. हे नाम घेण्याकरता, ह्या नामाचा अधिकार प्राप्त करण्याकरता कोणीतरी विशिष्ट व्यक्ती असावा असं म्हटलेलं नाही. यारे यारे लहान आणि थोर सुद्धा, याते भलती नारी स्त्रिया नंतर नर, कोणीही या सकळांसी येथे आहे अधिकार.
खटनट यावे शुद्ध होनी जावे, खटनट यावे शुद्ध होनी जावे.
यावे शुद्ध होई जावे, खटनट यावे शुद्ध होई.
हा खटनट यावे शुद्ध होऊन जावे, खटनट यावे शुद्ध होऊन जावे.
खटनट यावे शुद्ध होई.